नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. आपल्याला जायचं आहे सोलापूरला आणि ही गाडी आहे स्विफ्ट. तर स्विफ्ट गाडी जी आहे ती लाईट वेट आहे, व्यवस्थित वापरा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्पीडवरती नियंत्रण असणं गरजेचं आहे स्विफ्टसारख्या लाईट वेट गाडीला. गाडी परवडते, प्रत्येकाच्या बजेटमधली आहे, म्हणूनच रस्त्यावर जास्त दिसते, पण वापर पण तशा लेवलचा पाहिजे त्या गाडीला. म्हणजे स्पीडमध्ये चालवायची गाडी किंवा स्पीड ब्रेकरवरनं फास्ट घ्यायची, स्पीडवर नियंत्रण नसणे, सीट बेल्ट न लावणे, दारू पिऊन गाडी चालवणे किंवा काही लोक काय करतात माहीत आहे का, सिगरेट वडता वडता गाडी चालवते. ती बरीचशी मी तरुण मंडळी बघितली की गाडी व्यवस्थित मारायची नाही, गाडीमध्ये किती प्रमाणात इंधन आहे हे सुद्धा व्यवस्थित बघायचं नाही आहे. त्याच्यानंतर आता पावसाळ्याचे दिवस आहेत, आपल्या गाडीचा वायपर व्यवस्थित काम करतो का नाही हे पण बघितलं पाहिजे. तर मित्रांनो चला आता आपण सोलापूरला जाऊया, गाडीमध्ये इंधन तर आहेच भरपूर. तर मित्रांनो, गाडी चालवत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोबाईलवरती लक्ष देऊ नका. बरीचशी लोकं मी काय बघतो माहीत आहे का, काही ना काहीतरी मोबाईलवरती करतात बघा. म्हणजे कुणाचा तरी नंबर हुडकतात किंवा ते फेसबुकवर जातात, गाडी चालवता चालवता निम्मं लक्ष मोबाईलवर आणि निम्मं लक्ष गाडी चालवताना. तर काय होतं, ॲक्सिडेंटसुद्धा ह्याच कारणामुळे होतो. मोबाईलवर लक्ष देऊ नका, परत समजत नाही कसं झालं काय झालं. त्याच्यामुळं शक्यतो जेवढं होता होईल तेवढं मोबाईल साईडला ठेवा. तुमचं जे काय काम असेल मोबाईलमध्ये तर गाडी रस्त्याच्या खाली उतरवा, एका साईडला घ्या, नंतर तुम्हाला फोन लावायचा असेल तर लावा. मग फोन लावल्यानंतर बोलून झाल्यानंतर मग गाडी चालवायला सुरुवात करा. मोबाईलवरती मात्र लक्ष देऊ नका, ते खूप घातक आहे आणि गव्हर्नमेंटनं सुद्धा आता कडक कायदे काढलेले आहेत त्या विषयावरती. तर मित्रांनो, ही आहे निसर्ग हॉटेल, सोलापूर पुणे हायवे रोडवरचं, आणि ही करवंद घेतलेली आहे आपण टोल नाक्यावरती. तर ही करवंद तुम्ही आवश्यक खावी बरं का, असं माझं म्हणणं आहे. दरवर्षी उन्हाळ्यात करवंद खाल्लीच पाहिजे मी तर म्हणतो. तर काही प्रमाणात शरीरातली हीट काढण्याचा सुद्धा प्रयत्न करते करवंद. मी दरवर्षी उन्हाळ्यात खात असतो, भले मी कुठं आंबा घाटात गेलो, आज रांबोली साईडला गेलो तरी पण खातोच. हे निसर्ग हॉटेल आहे आणि आपण इथं घाई गडबडीमध्ये नाश्ता केलेला आहे आणि आता सोलापूरच्या दिशेने जायचं आहे आपल्याला.
मित्रांनो, करवंद खाण्याची मजा खरोखर लय वेगळी आहे बरं का. मी पुण्यामध्ये जाईल किंवा सोलापूरमध्ये जाईल किंवा काय कोल्हापूर साईडला जाईल आणि मी करवंद खायची नाही असं कधी होऊच शकत नाही. तर करवंद असेल, जांभूळ असेल, फणस असेल, आवर्जून मजा घ्यायची असते सीझनमध्ये. तर फळांवर जास्त फोकस केलाच पाहिजे नक्की. तर मित्रांनो, ही करवंद आता जरा आपण खाऊया, घेतलेली आहे टोळनाक्यावरती. आणि मीठ टाकून तर टेस्ट वेगळीच. सोलापुरामध्ये कनाय जास्त आभाळ आलेला आहे आणि गरम पण होतंय बरं का, नाही अशातला भाग नाही. आणि समोर तुम्हाला काही फोर व्हीलर पार्किंग केलेल्या दिसते ते आणि समोर झाडी पण दिसते. हे बघा, झाडी दिसली असेल तर ह्या झाडापाशी गेले की जरा थोडं बरं वाटतं. आणि आपली गाडी जिथं पार्किंग केलेली आहे ना तिथं आलं की गरम होतंय. लक्षात घ्या, म्हणजे ह्याच्यावरनं लक्षात घ्या की झाडं किती गरजेची आहे ती. झाडांवर प्रेम करायला शिका, झाडे लावा, झाडे जगवा. आता पाऊस पण पडेल, पडलेलाच आहे थोडासा. आणि अवकाळी पावसामध्ये जर रामफळ, सीताफळ किंवा करंज्याची झाडं जर लावली तर चांगलंच आहे. केशर आंबा वगैरे लावायचा असेल तर ते जुलै एंडिंगला किंवा ऑगस्ट महिन्यात लावावा लागतो. तर हा एम्प्लॉयमेंट चौक आहे आणि इथे पंजाब नॅशनल बँक आहे आणि इथं हॉटेल मंत्रालय आहे, लॉजिंग आहे. हे ठिकाण आहे एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर इथलं ठिकाण आहे.